श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवाधिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान व सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी एकादशीपासून प्रभू विष्णू निद्रासनात जातात. त्या दिवसापासून चातुर्मास हा सुरू होतो. चातुर्मास सुरू झाल्यानंतर पहिली अमावस्या म्हणून ashad amavasya अर्थात दीप अमावस्या साजरी केली जाते. यावर्षी दीप अमावस्या चार ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. यंदा श्रावण महिना हा पाच ऑगस्टला सुरू होणार आहे. त्यामुळे आदल्या दिवशीच म्हणजे चार ऑगस्टला ही दीप अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. या अमावस्येला दर्श अमावस्या तसेच काही ठिकाणी गटारी अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते. आषाढ अमावस्येच्या दिवशी दिव्यांना स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते आणि दिव्यांना नमस्कार करून इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थनाही केली जाते. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलावरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. यामुळे मुलाचे नजरदोष, अडचणी, संकट, विघ्न हे नष्ट होऊन अभ्यासात प्रगती होईल, नोकरी व्यवसायात त्यांना यश मिळेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांच्या जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी आपण काही प्रभाव उपाय जे आहेत तर ते करत असतो. परंतु हे उपाय जर आपण अमावस्येच्या दिवशी केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप लवकर आणि जास्तीत जास्त फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. कारण अमावस्या हा जो दिवस आहे तर तो नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी दिवस मानला जातो आणि यामुळेच या दिवशी आपण आपल्या घराची सुद्धा साफसफाई जी आहे तर ती करत असतो. असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी घर हे पूर्णपणे स्वच्छ केल्याने घरातील इडापिडा जी आहे तर ती घरातून निघून जाते. अगदी त्याचप्रमाणे जर आपण मुलांसाठी या दिवशी काही प्रभावी उपाय जर केले तर मुलांचे सुद्धा अनेक नजरदोष जे आहेत तर ते दूर होतात.
मुलांच्या जीवनातील संकट, विघ्न जे आहे तर ते नष्ट होतात. जेव्हा मुलं चिडचिड करतात, विनाकारण रडत असतात, त्याचबरोबर मुलं खाणं पिणं सुद्धा बंद करत असतात. बऱ्याच वेळा जर आपल्या शेजारच्यांची किंवा बाहेरल्या एखाद्या व्यक्तीची नजर आपल्याला मुलाला लागली तर मूल खाणं पिणं जे आहे तर ते बंद करतात आणि आजारीही पडतात. तेव्हा बघा, वडीलधारी माणसं म्हणतात की मुलांना वाईट नजर जी आहे तर ती लागली आहे. अशा वेळी आपल्या शास्त्राबरोबरच ज्योतिषशास्त्रात सुद्धा नजर लागली आहे काढणे असे सांगितले जाते. ज्योतिषशास्त्रात नजर लागणे नकारात्मक ऊर्जेशी संबंधित आहे. यानुसार वाईट नजर फक्त लहान मुलांनाच नाही तर कोणतीही मोठी व्यक्ती, जसे की नोकरी व्यवसाय करणारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला सुद्धा नजर दोष हा लागू शकतो. आणि यामुळेच नोकरी व्यवसायामध्ये ज्या व्यक्तींची प्रगती जी आहे तर ती होत नाही. तसेच शिक्षण घेणारी मुलं असेल, अभ्यास करणारी मुलं असेल तर अभ्यासात मुलांची प्रगती होत नाही. मुलांना कुठल्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. मुलांचा हट्टीपणा जो आहे तर तो वाढत जातो. यासाठीच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो अगदीच लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी अमावस्येच्या दिवशी करण्यासाठी तीन उपाय सांगणार आहे. जर तुम्हाला ते तीनही उपाय करणे शक्य झाले तर तीनही उपाय तुम्हाला करायचे आहेत. त्याचबरोबर तीनपैकी तुम्हाला एक शक्य झाला तर एक उपाय तुम्हालाही करायचा आहे. सर्वप्रथम उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे सात लवंगा अखंड फुलाच्या. अशा सात लवंगा ज्या आहेत तर त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. पहा, लवंगा ह्या आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी सुद्धा वापरत असतो. अगदी त्याचप्रमाणे वाईट शक्ती, नकारात्मकता, नजर दोष दूर करण्यासाठी सुद्धा लवंगाचा जो उपाय आहे तर तो केला जातो. म्हणूनच आपल्याला सात लवंगा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. सोबतच तुम्हाला एक कागद लागणार आहे. वहीचा किंवा पेपरचा एखादा कागद तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर एक कापडाची वडी आपल्याला घ्यायची आहे. सर्वप्रथम मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे. मुलांना बसवल्यानंतर मुलांचे तोंड जे आहे तर ते दक्षिणेकडे येणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. लवंगा तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत आणि मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायांपर्यंत सात वेळा या लवंगा तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. या लवंगा उतरवत असताना तुम्ही तुम्हाला ओम श्री गुरुदेव दत्त नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
हा मंत्र म्हणत असताना तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायांपर्यंत सात वेळा या लवंगा उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर जो कागद तुम्ही घेतलेला आहे त्या कागदामध्ये त्या लवंगा तुम्हाला टाकायच्या आहेत. कापराची वडी त्यामध्ये टाकायची आहे आणि त्याचा एक गोळा तयार करून तुम्हाला ते प्रज्वलित करायचं आहे. तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर घराच्या बाहेर किंवा बाल्कनीमध्ये तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. घरामध्ये तुम्हाला हे प्रज्वलित करता येणार नाही. जर तुम्ही हा उपाय मुलांसाठी अमावस्येच्या दिवशी केला तर मुलांना जर कुणाची वाईट नजर लागली असेल, मुलांवर कोणी काही करणी बाधा केली असेल, त्यामुळे मुलांची प्रगती होत नसेल, मुलांचा अभ्यासात मन लागत नसेल, नोकरी करत असेल, व्यवसाय करत असेल त्यामध्ये प्रगती होत नसेल, तर या सर्व समस्या मुलांच्या ज्या आहेत तर त्या दूर होतील. मुलं वारंवार आजारी पडत असेल तर यासारख्या समस्या देखील मुलांच्या नष्ट होतील. म्हणून प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आता तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर अशा वेळी तुम्हाला त्या लवंगा मुलांच्या फोटोवरून उतरवून घ्यायच्या आहेत किंवा मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करून या लवंगा ज्या आहेत त्या उतरवून घेऊ शकता. उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. त्याचबरोबर पुढचा उपाय जो आहे तर तो सर्वांनाच माहीत आहे, अगदी लोकप्रिय असणारा हा उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं मीठ हे घ्यायचं आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्हाला काळी मोहरी देखील तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला दोन लसणाच्या पाकळ्याही घ्यायच्या आहेत आणि थोडीशी कांद्याची साल आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. सोबतच तुम्हाला लाल सुक्या हिरव्या मिरच्या आहेत त्या सगळ्या वस्तू तुम्हाला हातात घेऊन मूठ घट्ट बंद करायच्या आहेत व मुलांच्या डोक्यापासून ते पायांपर्यंत सात वेळा तुम्हाला फिरवून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला सात वेळा फिरवून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हे सर्व काही आगीमध्ये जाळून टाकायचं आहे. जर तुमच्याकडे चूल वापरत असेल तर ह्या वस्तू तुम्ही चुलीमध्ये जाळून टाकू शकता. चूल वापरत नसेल तर अशा वेळी तुम्हाला एक कागद घ्यायचा आहे. कागदामध्ये सगळ्या वस्तू टाकायच्या आहेत आणि त्यामध्ये दोन कापराच्या वड्यासुद्धा टाकायच्या आहेत आणि यानंतर हे तुम्ही प्रज्वलितही करू शकता. तर हा उपाय सुद्धा बऱ्याच ठिकाणी केला जातो. आपण इतर वेळेस हा उपाय करत असतो, परंतु जर अमावस्येला तुम्ही मुलांसाठी हा जर उपाय केला तर उपायात तुम्हाला आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये फळ जे आहे ते मिळत असतं. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये अगदी लहान मुलं आहेत, सतत रडतात, चिडचिड करतात, सांगितलेले ऐकत नाही, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरून किरकिर करत असेल तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे तर एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे. त्या तांब्याचा कलश असतो तो तुम्ही घेतला तरी सुद्धाही चालेल. त्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला फ्रेश ताजी अशी फुलं जी आहेत तर ती टाकायची आहेत. आणि यानंतर या तांब्याचा कलश किंवा तांब्याचं भांडं तुम्हाला हातात घेऊन मुलांच्या डोक्यापासून ते पायांपर्यंत तुम्हाला अकरा वेळा गोल फिरवून घ्यायचं आहे. अगदी घड्याळाच्या काट्याप्रमाणे अकरा वेळा तुम्ही फिरवत असताना ओम श्री गुरुदेव दत्त नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि यामुळे वाईट नजरचा प्रभाव जो आहे तर तो कमी होतो. अकरा वेळा हे पाणी फिरवून घेतल्यानंतर हे पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर झाडांच्या मुळांना तुम्हाला ओतून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे प्रभावी तीन उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तीन तुम्हाला उपाय करणे शक्य झालं तर आवर्जून ते तीनही उपाय करा. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी यामधला एक उपाय केला तरीसुद्धाही चालेल. तीनही उपाय अतिशय प्रभावी आहेत आणि हे तीनही उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत आणि तेच उपाय मी तुम्हाला आजच्या बरोबर शेअर केलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्यावरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा व तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.